जय जिजाऊ, जय शिवराय मित्रो. मी सुधीर कुमार वानखेडे आणि marathi yatra या चॅनलवरती आपण सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण सहस्त्रकुंड, जे अतिशय निसर्गरम्य ठिकाण आहे, जिथे एक खूप प्राचीन असा वॉटरफॉल आहे, त्या ठिकाणी आज आपण जाणार आहोत. हे महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये स्थित आहे स्थान. अतिशय सुंदर तर आहेच हे ठिकाण, तसंच त्यासोबत खूप नॅचरल सुद्धा व्ह्यू आहे. चला मग एक्सप्लोअर करूया सहस्त्रकुंड.
नांदेड शहरापासून अवघ्या शंभर किलोमीटर एवढ्या अंतरावर असलेलं एक अतिशय ऐतिहासिक आणि सुंदर असं स्थान, ज्या स्थानाला पाहण्यासाठी दूर दुरून पर्यटक इथे येतात. पावसाळ्यामध्ये निसर्गाचा एक सुंदर अनुभव आपल्याला या ठिकाणी मिळतो. या निसर्गरम्य आणि ऐतिहासिक स्थानाकडे जाण्या अगोदर प्रथमतः इथे एक महादेवाचं मंदिर लागतं. त्या महादेवाच्या मंदिराचं आपण प्रथमतः दर्शन घेऊया. मित्र हो, हे आहे महादेवाचं मंदिर. तर चला मग महादेवाचं दर्शन घेऊया. हर हर महादेव. इथे परशुराम देवाची मूर्ती आहे. जय हो परशुराम देवाय नमः. आता इथे परशुराम देवाची मूर्ती का, त्यामागे एक इतिहास आहे. ऍक्च्युली असं म्हटलं जाते की हे जे सहस्त्रकुंड आहे या ठिकाणी परशुराम देवाने बाण मारून या कुंडाची निर्मिती केली. ऍक्च्युली मी या ठिकाणची माहिती काढण्यासाठी पूर्ण साईटवरती सर्च केलं, कुठल्याही इंटरनेटच्या साईटवर या नांदेड येथील सहस्त्रकुंडची परिपूर्ण माहिती नाही. मग मी लोकांचा काही रिव्ह्यू घेतला. एका व्यक्तीने मला असं सांगितलं, ज्या ठिकाणी परशुराम देवाने बाण मारला होता तेथूनच पाताळ लोकामध्ये जाण्याचा रस्ता पण आहे. आता किंबहुना यामध्ये काय सत्य आणि काय खोटं याबद्दल मी काहीच बोलणार नाही, पण तुम्हाला काय वाटतं ते मला कॉमेंट करून नक्की कळवा मित्र.
खूपच नॅचरल व्ह्यू आहे इथे वॉटरफॉलचा, तर ते आपण वॉटरफॉल बघूया. चला.
या कुंडामध्ये दोन तीन जागा अशा आहेत की लोक सांगतात की आजपर्यंतही त्याचा तळ कोणाला दिसला नाही, म्हणजे तेथील पाणी कधीच खंडित झालेलं नाही आणि ते किती खोल आहे याचा पण अंत कोणाला लागला नाही. आता सहस्त्रकुंडला बघण्यासाठी काही सुंदर असे व्ह्यू पॉइंट आहेत. तर प्रथमतः आपण सुरुवातीचा व्ह्यू पॉइंट बघूया. या व्ह्यू पॉइंट वरून जे आहे येथील दृश्य काही अशा प्रकारे दिसतं.
बोल रे.
तर मग आम्ही म्हणलो होतो परशुराम देवाने जे बाण मारला, आता इथे कुठे मारला हे आपल्याला माहित नाही. तो दुरून बघू शकता किती सुंदर असं दृश्य आहे. आणि या व्ह्यू पॉइंटच्या पुढे पण एक व्ह्यू पॉइंट आहे, आपण तिकडे पण जाऊया. चला मग मित्र. आणि या व्ह्यू पॉइंट वरून सहस्त्रकुंड काही अशा प्रकारे दिसतं बघा. निसर्गाचा एक सुंदर अनुभव या ठिकाणी येतो बघा. आणि या व्ह्यू पॉइंट पेक्षा पण उंचीवर जे आहे अजून एक दुसरा व्ह्यू पॉइंट आहे. आता आपण ज्या व्ह्यू पॉइंटवर उभे आहोत हे नांदेड साईडकडून जे आहे व्ह्यू पॉइंट आहे, जे मराठवाड्यातील व्ह्यू पॉइंट आहे. आणि पलीकडल्या बाजूला जे आहे ते यवतमाळ जिल्ह्यामधील व्ह्यू पॉइंट आहे. तिथून पण या सहस्त्रकुंडचं दृश्य खूप सुंदर दिसतं. परंतु या साईडचं जे मंदिर आहे त्या मंदिराचं आपण दर्शन घेऊ शकलो नसतो त्या साईडकडून, त्यामुळे आपण या बाजूकडून आज आलेले आहोत.
वरी जाता येते, जाता येते.
आणि आत्ता आपल्याला भूक लागलेली आहे मित्र. आता आपण सर्वप्रथमतः इथं मक्याचे गंडरं खूप सुंदर आहे, ते गंडरं आपण भाजून खाऊया.
हे हे गरम केले नाही का मित्रा? आपण हे आधीच गरम होते ना, डबल करून देणार नाही. हा उड्या मारा, चला इकडे इकडे. अरे होय ते.
तर मित्र हो, आता आपण सहस्त्रकुंड पूर्णतः पाहिलेला आहे. तर हा व्हिडिओ जे आहे इथंच एंड करूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक पण करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, राम राम.